की गाडी फोडून दाखवतो, माझी ताकद काय आहे ते दाखवतो. मग तुझी ताकद हे दिसतं का पा की रावसाहेब दानवेंनीच त्याला पाठिंबा दिला असेल किंवा सांगितलं असेल. आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी म्हणतो त्यांनी करायला लावला असं म्हणत नाही, मग त्यांनी याचं स्पष्टीकरण द्यावं. आता मी आरोप केलाय ना की हा रावसाहेब दानवेंचा कार्यकर्ता आहे, याची बुद्धी नाहीये, याची शक्ती नाहीये.
असं बर.
त्याला बुद्धी देणारे दुसरेच आहेत, त्याला शक्ती देणारे दुसरेच आहेत. तो भाजपचा कार्यकर्ता आहे, रावसाहेब दानवेचा कार्यकर्ता आहे. हे मी याच्यामुळे म्हटलो, तुमची प्रामाणिकता सरकारसोबत ठेवा, जनतेसोबत ठेवा. जर तुम्ही प्रामाणिकपणे निष्पक्षपातीपणे याची चौकशी करून हे सगळं जर क्लिअर केलं.
धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे आपल्यासोबत आहेत. भाऊ, समाजाच्या काही मागण्या घेऊन तुम्ही गेले किती दिवसापासून रस्त्यावरती उतरता, रस्त्यावरची लढाई लढताय. मात्र काल 2 दिवसापूर्वी झालेला जो प्रकार आहे यावरती तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
धनगर समाजाच्या ST आरक्षणाचा लढा गेल्या कित्येक दशकांपासून चालू आहे. स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी पेटवलेली या लढ्याची ज्वाला सबंध महाराष्ट्रभर पसरली. BK कोकरे साहेबांपासून आजपर्यंत शेकडो बांधवांनी आमच्या आंदोलनं उभी केली. आमचा समाज लाखोच्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झाला. हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत. पण ही लढाई कुठंतरी थांबली पाहिजे. आम्ही लढतोय, आमचा बाप आमचा आजा लढला, आमच्या लेकरांच्या वाट्याला ही लढाई, हा संघर्ष येऊ नये म्हणून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी 17 सप्टेंबरला धनगर जमातीच्या ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही जालन्याच्या या आंदोलनाच्या भूमीतून सुरू केला. तो लढा 2 ऑक्टोबरला थांबला. ऐतिहासिक लढा झाला. राज्यभरातून न भूतो न भविष्यती अशा प्रकारे समाज एकवटला, सबंध देशानं ते पाहिलं.
बर.
परंतु आम्हाला त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला नाही आणि लढाई आहे, आम्ही सुद्धा जाणून आहोत आणि त्या पद्धतीनं हा सगळा लढ्याचा प्रोग्राम ठरवलेला आहे.
बर.
एका दिवसाची लढाई नाही, पण ही लढाई धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्याच्या इतिहासातली शेवटची लढाई आहे असं म्हणून आम्ही लढतोय.
बर.
2 ऑक्टोबरला हा लढा थांबला होता. आता या लढ्याची पुढची दिशा, मी गेली आठवड्यामध्ये 5-6 दिवस मुंबईमध्ये होतो आणि येणाऱ्या 21 जानेवारीला नवीन वर्षाचा आनंद साजरा करत असताना आम्ही या धनगर जमातीच्या ST आरक्षणाचा हा मुक्ती संग्राम मुंबईच्या आझाद मैदानामध्ये घेऊन जाणार आहोत.
बर.
कारण मागच्या काळामध्ये आम्ही पाहिलं की मुंबईमध्ये आल्यानं सरकारला जर वाटत असेल की धनगर समाज खरंच एकवटला का, धनगर समाज खरंच जागा झालाय का, धनगर समाज खरंच संघर्षाच्या पवित्र्यात आहे का, फडणवीसांना जर आमची परीक्षाच पाहायची असेल तर ती परीक्षा देण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे.
बर.
मुळात आम्ही आमच्या घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी करा असं म्हणतोय. जे बाबासाहेबांनी दिलं, ज्या संविधानावर हा देश चालतो, त्या संविधानानुसार जी 47 जमातींची यादी आहे त्याच्यामध्ये 36 नंबरला आम्ही आहोत. आत्ताचे मुख्यमंत्री जे राज्याचे सर्वेसर्वा आहेत, सुप्रीम आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाखो लोकांच्या समोर जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं आरक्षण देतो. यांनी लिखित दिलंय. त्यांच्या अगोदर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आत्ताचे देशाचे जे सुप्रीम पॉवर आहेत, वन मॅन आर्मी, शक्तिशाली माणूस नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा पंढरपूरला पांडुरंगाच्या त्या पवित्र भूमीमध्ये जाहीरपणे सांगितलं होतं. म्हणजे मोदीजींनी 10% EWS आरक्षण दिलं. या देशात एकही आंदोलन या आरक्षणासाठी झालं नाही, एक मोर्चा निघाला नाही, साधं निवेदन सुद्धा कुणी दिलं नाही, तरी 10% आरक्षण दिलं. देऊ शकतात, ते त्यांचा अधिकार आहे. राजा बोले दल हाले. मग आता आमचं म्हणणं असं आहे की मोदीजी तुम्ही शब्द दिलाय, फडणवीस साहेब तुम्ही शब्द दिलाय, सत्ताधारी तुम्ही आहात, घटनेत आहे, संविधानात आहे, कायदेशीर आहे, आता का देत नाही? म्हणून हे जे आमचं आरक्षण रूपी अमृत बंदिस्त करून ठेवलंय याच्या मुक्तीचा संग्राम आम्ही लढतोय. आणि मुंबईच्या आझाद मैदानामध्ये 21 जानेवारीला गेल्यानंतर ह्या आमच्या आरक्षणाचा अमृताचा कलश आम्ही त्या आझाद मैदानातून आझाद करू आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करू, हा निर्धार करून मुंबईहून मी वापस आलो. आता हे आंदोलन मोठं होतंय, राज्यातल्या प्रत्येक भागातून या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय. इतकंच नाही तर देशातल्या प्रत्येक राज्यातून समाज बांधव जो वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो, कुठे पाल, कुठे बघेल, रायरी, रायका, रबारी, देवासी, कुरबा, गड्डी, हे ज्या वेगवेगळ्या नावांनी जो धनगर समाज वेगवेगळ्या राज्यात ओळखला जातो, हे सगळे एकत्र आलेले आहेत. या जालन्याच्या आंदोलनापासून हे ताकदीनं एकत्र आले आणि आता कुठंतरी हा लढा आम्हाला डोकेदुखी होईल हे ज्यांना ज्यांना वाटतं या लोकांनी षडयंत्रपूर्वक दीपक बोराडेवर दहशत निर्माण करायची, माझ्यासोबत जे लोक फिरतात त्यांच्यावर दहशत निर्माण करायची, गाडी फोडायचं मला चॅलेंज दिलं, मला असं वाटलं ती कुठंतरी बाहेर फोडतील, मला माहिती होतं फोडणार आहेत आणि आम्ही तयार आहोत. उद्या माझ्याही डोक्यात कोणी दगड मारल, शक्यता नाकारता येत नाही. आम्ही त्याच्यासाठी सामना करायला तयार आहोत, कारण आम्ही खरे मर्द मावळे आहोत. अटकेपार झेंडे फडकावणाऱ्या मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहोत. जगज्जेत्या इंग्रजांना आपल्या पायाशी लोळण घालायला लावणाऱ्या महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहोत. या देशाची पहिली आद्य महिला स्वातंत्र्य वीरांगना भीमाई होळकर यांचे आम्ही वंशज आहोत. आणि या रक्तामध्ये प्रामाणिकपणा, लढवय्यापणा, या समाजासाठी, या मातीसाठी, या देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची भावना आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये, श्वासाश्वासामध्ये आहे. आम्ही लढाईसाठी सज्ज झालेलो. ही लढाई आमची वैयक्तिक नाही, ही समाजाची लढाई आहे. म्हणून आम्हाला माहिती होतं की काही होणार आहे, पण ते माझ्या घरी म्हणजे माझ्या परिवारावर या ठिकाणी दहशत निर्माण व्हावी, मी ज्या भागात राहतो या भागात दहशत निर्माण व्हावी, माझा परिवार, या भागातील लोक हे कुठंतरी इमोशनली डाऊन व्हावेत, माझ्या लढ्याला कुठंतरी ब्रेक बसावा, यासाठी रचलेलं हे फार मोठं षडयंत्र आहे.
सध्या जालन्यामध्ये तुम्ही समाजाचं नेतृत्व करता, ते नेतृत्व राज्याचं नेतृत्व होऊन गेलेलं आहे आणि समाजाचं जे जालन्यामधून होणारं ते नेतृत्व आहे तर ते राज्यव्यापी होतं. बाहेर राज्यामध्ये देखील तुम्ही आता दौरे देखील केलेले आहेत. तर असं तर नाही का किंवा तुमचं जे नेतृत्व तयार होतं याला खंडन करायचं आणि याला दाबायचं, असं कोणी राजकीय जे असतील हे दाबण्याचा प्रयत्न करत आहे असं काय वाटतंय का तुम्हाला?
नाही, हे तर हजारो वर्षांचा इतिहास आहे. हे मी काही या गोष्टीला अपवाद आहे असं नाही. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून जर आपण पाहिलं तर संघर्ष किंवा विरोध हा आपल्यांनीच केलेला आहे. घरका भेदी लंका ढाये ही जी म्हण आहे, रावणाचं राज्य सहजासहजी उद्ध्वस्त होत नव्हतं. रावणाच्या भावाला फोडलं गेलं आणि विभीषण ज्यावेळेस तिथून दूर झाला त्यावेळेस ते पुढचा इतिहास घडला. तर हे सत्य आहे, वास्तव आहे की कुणाला तरी हे डोळ्यात खटकतंय. म्हणजे मी काही नेता होण्यासाठी हे करतोय अशातला प्रकार नाही. हा संघर्ष प्रामाणिकपणे आहे. हे प्राणांतिक उपोषण करणं म्हणजे काही मजाकचा विषय नाही. तुम्ही साक्षीदार आहे त्या गोष्टीचे की माझ्या लिव्हरला सूज आली, किडनी डॅमेज व्हायला लागल्या, माझी प्रकृती, आणि मी मुद्दाम त्याच्यामुळं 3 टाइम मेडिकल चेकअप होतं माझं, मेडिकल रिपोर्ट्स आहेत. कारण मी जर काही उपाययोजना करून उपोषण केलं असतं तर मी माझा डेंजर झोनमध्ये मी गेलो नसतो, माझ्या जीवाशी बेतलं नसतं. हा जीवाशी बेतून जो संघर्ष चाललाय हा प्रामाणिकपणे समाजासाठीचा संघर्ष आहे. आणि ज्यावेळेस अशा पद्धतीनं कोणीतरी प्रामाणिकपणे पुढे येतं, समाजसुद्धा जागरूक आहे आणि समाजसुद्धा प्रामाणिकपणे ताकदीनं त्या माणसाच्या मागे उभा राहतो. हे तुम्हाला जालन्याच्या आंदोलनानं दाखवून दिलं, 24च्या मोर्चानं दाखवलं. आणि आज राज्यभरातून मी जिथं जाईल तिथं लोक आपला कामधंदा सोडून, आपला वेळ पैसा खर्च करून आमच्या स्वागतासाठी, आम्हाला ऐकण्यासाठी, आमच्या लढ्याला बळ देण्यासाठी तिथे येतात. मग निश्चितपणे दीपक बोराडे कुठंतरी मोठा होतोय हे जितकं खटकत असेल त्याच्यापेक्षा जास्त खटकणारी गोष्ट आहे की धनगर समाजाचा एक लढा मोठा होतोय. आणि धनगर समाजाचा जर मोठा लढा झाला हा, तर ज्यांना ज्यांना डोकेदुखी होणार आहे हे सगळे, म्हणजे दीपक बोराडे म्हणून कोण टार्गेट करतं, किती लोक टार्गेट करतात हे मी नाही सांगता येणार मला, पण धनगर समाजाचा लढा डाऊन झाला पाहिजे.
धनगरांचं आंदोलन शांत झालं पाहिजे, याच्यासाठी मात्र निश्चितपणे कितीतरी शक्ती मोठमोठ्या षडयंत्र करत आहे हे नक्की.
तुम्ही सांगताय मोठी शक्ती या षडयंत्र करताय. तुम्ही कालचं जे प्रकरण झालं, तुमची जी गाडी फोडल्या गेली तो समाजाचाच कोणतरी व्यक्ती आहे, त्यावर त्याची तुम्ही तक्रार देखील दिली. मात्र माध्यमांशी बोलताना तुम्ही सांगताय की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी त्याला ते करायला लावलं. का करायला लावलं असेल बरं त्यांनी?
नाही नाही, तुमचं वाक्य मी दुरुस्त करतो. मी असं कुठेही म्हटलं नाही की रावसाहेब दानवेंनी त्याला असं कृत्य करायला लावलं.
नाही, त्यांचा तो कार्यकर्ता आहे.
हा जो कार्यकर्ता आहे माथे फिरू, हा नालायक, याची बुद्धी नाहीये, याची शक्ती नाहीये.
हा हा हा, असं बर.
त्याला बुद्धी देणारे दुसरेच आहेत, त्याला शक्ती देणारे दुसरेच आहेत. तो भाजपचा कार्यकर्ता आहे, रावसाहेब दानवेचा कार्यकर्ता आहे. हे मी याच्यामुळे म्हटलो की मी raosaheb danve यांचा राजकीय विरोधक आहे.
बर.
मी त्यांच्या मुलाच्या विरोधात 3 वेळा विधानसभा लढलो, त्यांच्या विरोधात लोकसभा लढलो. मागच्या काळामध्ये शाळेचं एक भ्रष्टाचाराचं प्रकरण होतं, ज्याच्या मी प्रत्येक वेळेस बोलताना मी नाव घेऊन बोलतो त्यांचं.
बर.
तुम्ही म्हणाल की यांचं नाव का घेतो, त्याचे कारण आहेत.
असं.
धनगर समाजासाठीच्या मुलांची योजना आहे, त्या योजनेमध्ये त्यांनी वर्षाला 4 कोटी 20 लाख रुपये धनगरांच्या नावावर घेतले. त्यांच्या 4 आश्रमशाळा आहेत, एकच मुलगा 4-4 शाळेत दाखवला, म्हणजे धनगरांच्या वस्ती शाळेचे पैसे घेतले, तिकडचे पैसे घेतले, आणि मी त्यांचे नावं घेऊन त्यांचा हा भ्रष्टाचार उघड केलेला आहे.
असं.
हा, मग त्यांना मला संशय आहे की रावसाहेब दानवेंनीच त्याला पाठिंबा दिला असेल किंवा सांगितलं असेल. आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी म्हणतो त्यांनी करायला लावला असं म्हणत नाही, मग त्यांनी याचं स्पष्टीकरण द्यावं. आता मी आरोप केलाय ना की हा रावसाहेब दानवेंचा कार्यकर्ता आहे, कारण त्याला सांगणार कोण दुसरं? मग ते पोलिसांनी शोधावं. पोलीस दानवे साहेबांचेच आहेत, सत्ता त्यांची आहे, पोलिसांनी शोधावं की याच्यात कोण आहे, याचं CDR काढावा, याचे कॉल रेकॉर्ड तपासावेत, याला कॉल कोणाकोणाचे आलेले, कोणासोबत याचं काय संभाषण झालं, कोणी याला काय मेसेज केले, याने कोणाला काय मेसेज केले, टावर लोकेशनमध्ये कोण कुठं होतं, हा सगळा तपास प्रशासनानं करावा. नाहीतर मी म्हणेल मुख्यमंत्री साहेबांनाही तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे, गृह खातं त्यांच्याकडे आहे, त्यांनी या तपासाचा शोध लावावा, जी लोक याच्यामध्ये ते सामील त्यांनी ते उघडे पाडावेत. नाहीतर मी असं म्हणेल 100% की हे मुख्यमंत्र्यांनी रचलेलं षडयंत्र आहे. मी आता नवीन आरोप करतो, हे गृह खात्यातून रचलेलं षडयंत्र आहे, कारण ही घटना घडलेली आहे. माझ्यावर, माझ्या परिवारावर, माझ्या परिसरावर दहशत निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. उद्या हे कुठं काही करू शकतात. जर मी जे म्हणलो की हा भाजपचा कार्यकर्ता आहे, तर गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी याचा सखोल तपास करून यात कोण सामील आहेत ते क्लिअर करावं. मी उद्या माफी मागेल की मी चुकीचे शब्द वापरले, आणि जर हे नाही केलं तर मी उद्या दाव्यानिशी सांगेल की नुसता भाजपचा रावसाहेब दानवेंचाच कार्यकर्ता नाही, तर फडणवीसांचा आंदोलन मोडण्यामध्ये हात आहे.
तुम्ही आता जे आरोप करतायत, आरोप करणं हे तुमचं, तुम्हाला जी शंका आली किंवा ते वाटतंय त्यावर तुम्ही आरोप केला, ठीक आहे. पण तो जो कार्यकर्ता आहे ज्यांनी गाडी फोडली, तुम्ही असा आरोप केलेला आहे, तो कार्यकर्ता काल माध्यमांसोबत येताना बोलताना सांगतोय की दिपक बोराडे यांची जी गाडी आहे ही मी फोडली नाही, तर त्यांनी सिक्युरिटी किंवा मग पब्लिसिटीसाठी त्यांनी स्वतः ती गाडी फोडल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितले. यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
मुळात आता त्या कार्यकर्त्याची मला क्यू यायला लागली, कारण मी कोणाचं नाव घेऊन बोलतो, जगजाहीर बोलतो, परिणामाची चिंता करत नाही. त्याचा माझ्याकडे मेसेज आहे.
बर.
मी त्याला ज्यावेळेस म्हटलं की मित्रा हे येडेचाळे बंद करा, मित्रा म्हटलं मी त्याला, त्याचा रिप्लाय आहे मला.
बर. बर.
तो मोबाईल देता की एक मिनिट, हा अलीकडचा त्याचा रिप्लाय आहे की गाडी फोडून दाखवतो, माझी ताकद काय आहे ते दाखवतो. मग तुझी ताकद हे दिसतं का पा? क्लिअर दिसतंय ना?
ओके.
हा, म्हणजे गाडी फोडून दाखवतो, माझी ताकद दाखवतो. मग इतका जर तू कॉन्फिडन्सली मर्दासारखा बोलतो तर मला अपेक्षा काय होती खरं म्हणजे की त्याच्या गावात गेल्यावर तो गाडी फोडल जगजाहीर. कदाचित त्यानं ती जगजाहीर गाडी फोडली असती तर मी म्हटलं असतं जाऊ दे, यानं नालायकपणा केला, यानं शेण खाल्लं, आपण याला सोडून देऊ कदाचित, कारण मला माहित होतं हे करणार आहे. पण त्याने नामर्दपणाचं काम केलं. आता तो त्यानं गाडी फोडून तो म्हणतो की दीपक बोराडेने स्टंट केलाय. मला हे रिपोर्ट देण्याचं कारणच ते गुन्हा दाखल करण्याचं, की एकतर तू माझ्या घरी येऊन दहशत केली, तुझ्या गावात केलं असतं चाललं असतं, माझ्या घरी येऊन माझ्या परिसरात येऊन दहशत केली आणि चॅलेंज केलं, नामर्दासारखा लपला, म्हणून या सगळ्या गोष्टीचा छडा लागला पाहिजे, याच्या मागं कोण आहे या षडयंत्रामध्ये, म्हणून तो रिपोर्ट द्यायला लागला.
असं असं.
आता दुसरा भाग, तो भाजपचा कार्यकर्ता आहे, रावसाहेब दानवेंचा निकटवर्तीय आहे, फडणवीस साहेबांच्या गळ्यातला ताईत आहे, तर मग आता सरकार त्यांचं आहे ना.
बर.
मी जर कायद्याने गुन्हा आहे खोटी तक्रार देणे, मी जर खोटी तक्रार दिली असेल तर माझ्यावर कायद्याने कारवाई होती, एक भाग त्याला कोर्टात जाण्याचा अधिकार आहे, त्याच्यासह रावसाहेब पाटील दानवे यांना सुद्धा जाण्याचा अधिकार आहे, त्यांची बदनामी केली म्हणून. गृह खातं त्यांचं आहे, पोलीस त्यांचे, सगळं त्यांचे, त्यांनी हे सिद्ध करावं की ही गाडी मी फोडली, माझ्यावर डबल गुन्हा दाखल होईल.
बर.
पण गुन्हा करायचा आणि परत शेपूट घालून पळपुट्यासारखं नामर्दासारखं परत काहीतरी बोलायचं, त्याची स्क्रिप्ट चुकली थोडीशी. त्याला जी स्क्रिप्ट दिली होती ना त्यात तो थोडा कन्फ्यूज झाला.
बर.
त्याची स्क्रिप्ट पहिली होती की मर्दानगीची स्क्रिप्ट होती, मी करणार करून दाखवतो जी होती, आणि आता थोडी स्क्रिप्ट बदलली, त्याच्यामुळे तो थोडा गोंधळलेला आहे. हा,
ज्या गावकऱ्यांनी सत्कार केला होता त्याच गावाचा तो नागरिक असल्याचं बोललं जाते काय?
त्याच्या गावामध्ये त्याचे वडील सत्कारामध्ये होते, त्याचे काका सगळे.
बर.
विशेष म्हणजे हा सत्कार धनगर समाजाच्या वतीनं नाही तर संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं झाला. सगळ्या जाती धर्माचे लोक त्या गावातले त्या सत्कारामध्ये होते. आणि आम्ही ज्यावेळेस गावामध्ये गेलो नंतर बऱ्याच लोकांचे फोन आले की भाऊ तुम्ही आम्हाला सांगितलं नाही, असं केलं. आम्ही त्याला पाहतो. अरे म्हणलं त्याला पाहून काही नाही झाली गोष्ट, त्याला कायदा पाहिजे, तुम्ही मी पाहून नसतंय होत. त्यानं त्या कायद्याला चॅलेंज केलेलं आहे, कायदा त्याचं काय करायचं ते पाहिजे. म्हणजे गावातले सगळे लोक सत्कारामध्ये होते, त्याच्या वडील सुद्धा सत्कारात होते. त्यानं आता हा स्टंट केला, नालायकपणा केला, त्याच्या डोक्यात काय, त्याच्या मागं काय, कोणाचं काय ऐकलं, काय केलं, आता हे उद्या तपासात दिसेल.
बरं, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आंदोलनामध्ये आम्हाला यश आलं नाही.
हा,
बरं, आता पुढील रूपरेषा काय असणार तुमची?
नाही, पुढील रूपचे मी सांगितलं ना तुम्हाला की हा धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्या मुक्ती संग्रामाचा हा लढा आहे. मुंबईच्या आझाद मैदानातून हे जे आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण रूपी अमृत आमच्यासाठी दिलंय आणि इथल्या व्यवस्थेनं हे बंद करून ठेवलंय, कैद करून ठेवलंय, त्याला मुक्त करून हा लढा थांबवू आम्ही.
बरं, शेवटचा प्रश्न असेल, कालचं जे प्रकरण आहे तुमची गाडी फोडल्याचं, यावरती पोलिसांना तुम्ही काय सांगाल की हे तपास कसा करावा या संदर्भात?
नाही, आता मी सांगावं म्हणजे मी जितका हुशार आहे तितक्यापेक्षा पोलीस हुशार आहे. महाराष्ट्र पोलीस हा जगात डंका आहे. पोलिसांच्या तपासाबद्दल कसल्याही प्रकारचा संशय नाही. पोलीस याच्यामध्ये ॲक्टिव्ह असतात, त्यांना काय दिशे काय केलं पाहिजे ते कळतंय. फक्त पोलिसांना एकच विनंती आहे की कसल्याही प्रकारच्या कुणाच्याही दबावाला बळी न पडता निष्पक्षपातीपणे चौकशी करा या सगळ्या प्रकरणात. कारण याच्यामध्ये मी म्हणतोय की भाजप सरकार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, कारण ते गृहमंत्री आहेत, उद्या संशयाची सुई त्यांच्याकडे जाणार आहे. म्हणून तुमची प्रामाणिकता सरकारसोबत ठेवा, जनतेसोबत ठेवा. जर तुम्ही प्रामाणिकपणे निष्पक्षपातीपणे याची चौकशी करून हे सगळं जर क्लिअर केलं तर उद्या देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजप सरकार मी म्हणेल की मग हे याच्यात नाही. आणि जर हे नाही लागलं तर मी आजच आरोप करतोय की हे सरकारचं षडयंत्र आहे, फडणवीस साहेबांचं षडयंत्र आहे आंदोलन मोडीत काढण्यासाठी.
नक्कीच समाजासाठी मी जे नेतृत्व तयार झालेलं आहे आणि त्या नेतृत्वाच्या यांना समाजसोबत घेऊन जे आंदोलन केलं जात आहे, तर हे आंदोलन मोडीस काढण्यासाठी सरकारचं षडयंत्र असू शकतं असं देखील यावेळेस दीपक भाऊ बोराडे यांनी सांगितलं आहे. आणि पोलिसांनी देखील हा तपास योग्य तो करावा, कुणाच्या दबावाखाली न येता या प्रकरणाची सखोल चौकशी करावी असं देखील यावेळेस त्यांनी बोलताना सांगितलंय. Sonaji Jogdande, story.com, Jalna.